स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपल्यासोबत आहेत आपले मार्गदर्शक बाप्पू. तर आज आपण आलो होतो त्यांच्या टोमॅटो फार्मिंगमध्ये. तर यांचं अवकाळी पावसामुळे ना टोमॅटोचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. पूर्ण टोमॅटो खराब झाले, सडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता हे. तर बापू, याला तुम्ही खर्च किती केला होता?
साहेब, याला खर्च इतका केला मापाच्या बाहेर. याला आपल्याला वाटलं होतं रेट राहते, चांगले चांगले दिवस येते. अहो, याला इतकं जपलो होतं आम्ही, लहान लेकराला जपत नाही तेवढं याला आम्ही जपलोत. काबाड कष्ट केले पोरांनी सगळ्यांनी, हॉकी हे केलं आणि हॉकी बघा माल कसा असा लादला होता. परंतु काय करणार, वारं वावदान आलं आणि याच्यात असं झालंय. वाटतं माणसाला कोणत्याही अपेक्षा नाही करतो कोणतंही. याला खर्च आमचा आतापर्यंत 80 ते 90 हजार रुपये झालता. याला टोटल बांधलं होतं, पण वारं वावदान एवढं जबरदस्त होतं, पाऊस एवढा जबरदस्त होता, यात गुडघेत का पाणी चालू होतं अक्षरशः.
तर तुम्ही याला खर्च किती केला होता बापू पूर्ण?
याला खर्च झाला आपला 60 ते 65 हजार रुपये साहेब सगळा.
60 ते 65 हजार. आणि पूर्ण खराब झाले मार्केटला काही?
मार्केटला नेताच आला नाही टोमॅटो, अजून तोडलाच नाही आम्ही, कारण की अशी कंडिशन झाली, पाऊस उघडा ना काय नेवा कुठंतरी. कारण काय झालं, शेतकऱ्याला पिकत होतं पण विकायचं आपल्या हातात नाही हो. मग निसर्ग इतका त्रास देतोय माणसाला. हे बघा ना काय माल झालाय, काय विकायचं आणि काय पिकायचं, हे पडलंय असं. इतक्या तारा बांधल्या, सुतळी आणून बांधली, खत भेटलं, बेसल डोस केला, मल्चिंग टाकले, काय चुकलं याच्यामध्ये? आज पाहणारं म्हणतात लय टोमॅटोला भाव भाव का आला बाबा? याला कारण हे ना, असं जर शेतकऱ्यांचं नुकसान होत गेलं, असं जर शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आज अश्रू येतो आमच्या डोळ्यामध्ये, कारण का की बोत आतापर्यंत एक तर आज पाऊस उघडलाय, 8 ते 15 दिवस जेव्हा आमचा टोमॅटो लागला आणि जो पाऊस चालू झालाय, असं पडलं गेलं, याला काठी लागत नाही, काहीच नाही, काय करणार आम्ही तरी? तर असं इतकं अवघड आहे साहेब, लय अवघड आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की टोमॅटोला 60च्या हजारा प्लस त्यांनी खर्च केलेला आहे. पूर्ण टोमॅटो हे पूर्ण म्हणजे खराब झालेले आहेत. हे पहा, काही फुटलेले आहेत, काही असे खराब झालेले आहेत. तर अवकाळी पावसामुळे पूर्ण हे झालेलं आहे नुकसान. आणि प्लस ते डॉक्टर पण होते आपले जनावरांचे पशुसेवक, आणि प्लस गावचे सरपंच पण आहेत, माजी सरपंच. तर बापू, तुम्ही सरपंच होतात, त्यानंतर तुम्ही मग शेतीच का निवडली?
काय झालं, प्रत्येकाला वाटत असतं नोकरी लागावं, नोकरीच्या मागं प्रत्येकजण पळतोय. आज प्रत्येकाला वाटतं आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस यावं, त्यासाठी झटतोय प्रत्येकजण. परंतु काय झालं, आम्ही हे करत असताना माझं MCom झालेलं आहे, मला वाटत होतं कुठेतरी नोकरी करा, पण आता काय झालं माहिती आहे का, प्रत्येकजण हे करण्याने शासकीय नोकऱ्या कमी राहिल्या. तर आपल्याला वाटलं हो, चला आपण शेतीमध्ये काहीतरी नवीन प्रयोग करू, नवीन तंत्रज्ञान हे करू आणि आपण हे असं करायला होतं. परंतु शासनाची धोरणं आणि काहीतरी, अहो याला इतकं अवघड झालं आहे, खर्च करायचा माणसाने, काबाड कष्ट करायचं आणि मार्केटचं नियोजन आणि म्हणजे काय झालं, इस्रायलसारख्या देशामध्ये आज काय झालं माहिती का, एक 15 दिवसांनी महिन्याने काय होणार याची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना देतात या या दिवसांनी. आपल्या इथलं तसं काहीच नाही. आपल्या इथला कृषी विभाग असेल, कोणताही महसूल विभाग असेल, सगळे झोपी आहेत. त्यांना असं शेतकऱ्याचं घेणं देणं नाही. झाल्यानंतर बांधावर पंचनामे करायसाठी त्यांना 5-5 दिवस फोन करावं लागते, तेव्हा ते अधिकारी जागेवर येतात आणि कुठेतरी एका जागेवर बसून हे करतात. सर्वसामान्य शेतकऱ्याला कोणी भेटत नाही, अशी कंडिशन झाली साहेब आज.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की स्वतः एवढ्या मोठ्या पदावर असून पण त्यांनी पण हा शेती व्यवसाय निवडला आणि ते सुद्धा यापासून असं होऊ शकतंय. अतिवृष्टीच्या पावसामुळे पूर्ण पीक खराब तर झालेलंच आहे आणि त्यांच्या प्लस ते गाय दूध उत्पादक पण आहेत, त्यांच्या जवळपास 20 ते 25 गाया पण आहेत. गायांचं कसं चालू आहे सध्या पावसामुळे?
पावसामुळं गायांचं चांगलं आहे. पावसाचं न गायाचा विषय म्हणजे पाऊस आला तरी गायांना ते जनावरच आहेत, त्यांना चारा टाकल्यानंतर ते दूध देणारच आहेत. परंतु आपल्याला काय वाटलं होतं बुवा शेतीला एक जोडधंदा असावा, काहीतरी असावा, कारण आपण वाचलं होतं टोमॅटो शेतकऱ्यांना करोडपती बनवतो. लोकांच्या आपण यूट्यूबला मुलाखती पाहिल्या होत्या की एका एकरमध्ये 15 लाख झाले, 20 लाख झाले, 40 लाख झाले. असं पाहून आपल्या देखील मनात आलं की आपण टोमॅटोसारखं पीक केलं पाहिजे, आपल्या भागामध्ये नवीन उपक्रम केला पाहिजे. त्यासाठी आम्ही बेसळ डोस भरले, सगळं करून एकदम नियोजन करून पूर्ण कार्यक्रम केला होता. परंतु पुढं काय झालं आणि निसर्गाने कशाला आम्हाला इतका त्रास दिला आहे. अहो आज याच्यामध्ये आमचं जर 50-60 हजाराचं नुकसान होत असेल तर त्या माणसाने काय करायचं? आणि तुम्ही म्हणता दूध धंद्याचं चांगलंच आहे, पण तो धंदा वेगळा आहे, आपण त्याला साईड बिझनेस म्हणून आपण हा करत होतो भाजीपाला. कारण भाजीपाल्यामध्ये आता रोजचं लागणारा प्रत्येकाला जीवनामध्ये भाजीपाला लागतो, भाजीला टोमॅटो प्रत्येकाला लागतो, त्यामुळे आम्ही हा केला तसा.
तर मित्रांनो, हे पहा, पूर्ण टोमॅटो आहे ना पूर्ण खराब झालेला आहे. काही फुटलेले आहेत, काही सडले आहेत पूर्ण. म्हणजे माल कोणता एक पण माल असा नाही याच्यात टोमॅटो किती आपण ते बाजारात नेऊ शकतो, मार्केटला नेऊ शकतो, म्हणजे पूर्णपणे खराब झालेला आहे. म्हणजे समजून घ्या तुम्ही की एवढा खर्च केला आणि त्यानंतर पण काहीच होऊ शकत नाही त्याचं. याच्यानंतर काय करायचं ठरवलं तुम्ही आता?
आता काहीच नाही, आता हे टोमॅटो उपटून काढावं लागणार आहे, पर्यायच नाही. कारण काय झालं माहिती का, आपण आता याच्यात करू शकत नाही, कारण हो की सडलाय, तुटलाय, मुटलाय, याच्यात काहीच करता येणार नाही. आणि आम्ही अक्षरशः यातला 5 किलो टोमॅटो सुद्धा विकला नाही. कारण काय झालं, निसर्गात आम्ही फर्स्ट टाईम केला तर आम्हाला वाटलं चला पैसे होते, झटलोत खर्च नको एवढं खर्च लागला बेसळ डोस. आता काय हा साहेब उपटून टाकावा लागणार आहे हा, कारण आता याला फुटवे येऊ शकत नाहीत, याला काही होऊ शकत नाही. हा आज आमचा खर्च गेल्याच जमा आहे.
आणि या टोमॅटोला काही अनुदान वगैरे शासकीय मदत?
कशाचं काय, शासनाच्या अधिकाऱ्यांना आपण जर भेटलं तर ते शासनाचे अधिकारी म्हणतात टोमॅटोला अजून आमच्या विभागामध्ये कोणत्याच अनुदान नाही, आम्ही टोमॅटोला अनुदान देऊ शकत नाही. आम्ही सरकारी यंत्रणेशी वारंवार कॉन्टॅक्ट केलं तर त्यांनी सांगितलं हे पीक आमच्या ह्याच्यात येत नाही, सरकारने फक्त आम्हाला कांदा आणि ठराविक पिकाचीच पंचनामे करायला सांगितले. आणि सांगा ना, याला तरी वाले आहे का नाही सरकारचा कोणी याला?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता हे काय झालेलं आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.